नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांची मागणी वाढली आहे. प्रत्येक जण त्यांना भेटू पाहतोय, भेटू इच्छितोय. राजकारणी, उद्योगपती, सामान्य माणूस सुद्धा प्रत्येक जण त्यांना भेटू पाहतोय. त्याचं अभिनंदन असेल किंवा इतर कुठले विषय असतील, पण प्रत्येक जण देवेंद्र फडणवीस यांच्या मुंबईतल्या सागर या शासकीय बंगल्यावर त्यांना भेटायला तोबा गर्दी आहे, तोबा गर्दी आहे. म्हणजे बाथरूम पर्यंत लोक देवेंद्रचा पिच्छा करतात. पण आज ज्याची चर्चा सुरू आहे ती भेट वादग्रस्त शक्यता आहे. अब्जाधीश उद्योगपती आणि तेवढेच वादग्रस्त उद्योगपती gautam adani यांनी आज सकाळी देवेंद्र फडणवीस यांची त्यांच्या शासकीय निवासस्थानी म्हणजे सागरवर जाऊन भेट घेतली. या भेटीने सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. म्हणजे अदानी आणि बीजेपी, अदानी आणि मोदी, अदानी आणि शहा आणि देवेंद्र हे नातं कुठे लपलेलं नाही. पण अशा प्रकारे अदानी उघडपणे म्हणजे जाहीरपणे म्हणजे एक त्यांच्या घरी किंवा अशी भेट झालेली नाही, ही खुली भेट आहे शासकीय बंगला. त्यामुळे gautam adani यांची हिंमत मानली पाहिजे आणि फडणवीस यांची हिंमत मानली पाहिजे की एकदम खुल्ला खुल्ला देशातील सर्वात वादग्रस्त उद्योगपतीला ते भेटले. नेमकं काय झालंय, कोणी वेगवेगळे दावे करतायत किंवा काही उद्योगाच्या कामासाठी आले असतील. मुंबईतल्या धारावी पुनर्विकास प्रकल्प अदानीकडेच आहे, मग त्या संबंधात चर्चेसाठी आले असतील. माझं म्हणणं आहे की काय वेगळं आहे, लग्नाचं अदानी यांच्या मुलाचं लग्न आहे, लहान मुलगा धाकटा, जीत अदानी त्याच्या लग्नाचं आमंत्रण देण्यासाठी कदाचित भेट आले असतील, परंतु अदानी आणि फडणवीस यांची ही भेट तब्बल 1.5 तास चालली. 1.5 तास. ते नुसतं हाय हॅलो किंवा कॉंग्रॅच्युलेशन्स, अभिनंदन किंवा लग्नपत्रिका देण्यासाठी ते 1.5 तास, 1.5 तास नसता घेतलं, ते 5-10 मिनिटात चहा घेऊन लगेच निघाले असते. तेव्हा 1.5 तास ते बसतात, याचा अर्थ नाश्त्यासाठी आले असतील. नाश्ता नक्की झाला असणार चहासोबत. त्यासोबत काय झालं आता हे सावकाश बाहेर येईल. पण एक आहे, फडणवीसांनी ही भेट ओपन करून, ओपन ठेवून लोकांना चर्चेला, लोकांना स्पेक्युलेशनला, वेगवेगळे अंदाज बांधायला खुल्लं सोडलंय, खुल्लं. आतापासून सर्वच कामाला लागतील आहे. तुम्हाला काय वाटते आता काय होईल नेमकं? अदानी आणि फडणवीस यांचं मिक्सचर, यातून काय जन्माला येईल? कॉमेंट करा. नमस्कार.